छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 2 एक्सचा वर्ग प्लस 500 बरोबर 900, तर x बरोबर किती? आता 2 एक्स वर्ग म्हणजेच काय, तर 2 एक्सचा वर्ग काढला मी किंवा 2 एक्स वर्ग मी जशाला तसा ठेवला, 2 एक्स वर्ग प्लस 500 आहे बरोबर किती आहे, बरोबर 900. आता बेसिक नियम काय म्हणतो, जर ह्या साईडला प्लसचं चिन्ह आहे आणि इथे बरोबरचं चिन्ह आहे, तर आपण जर तिकडे एखादी संख्या पाठवली तर ती मायनस होते. मग 900मधनं 500 वजा केले किती येतील, 400 येईल. तर 2 एक्स वर्ग इकडे राहिला होता तो जशाला तसा खाली उतरवला. 2 एक्स वर्ग बरोबर किती आला, तर 400 आला. आता 400 हा कशाचा वर्ग आहे, तर हा 20चा वर्ग आहे. तर हा 20चा वर्ग आहे, इकडे आहे 2 एक्स वर्ग. मग घातांकाचा नियम काय म्हणतो, जर या ठिकाणी ए चा घातांक x आहे आणि त्या साईडला b चा घातांक x आहे, तर जर घातांक समान आहे आणि दोघांमध्ये इक्वलचं साईन आहे, बरोबरचं चिन्ह आहे, तर इथे कोणतीही संख्या असो, इथे कोणतीही संख्या असो, या दोन्ही संख्या इक्वल असतात. म्हणजे हा घात हा घात डायरेक्ट कॅन्सल होतो. इन शॉर्ट सांगायचं झालं तर हा घात हा घात कॅन्सल होतो. इकडे राहील 2 एक्स बरोबर किती, तर 20. तर हा 2 इथे गुणाकारात आहे, आपण तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, भागीला 2, तर x बरोबर किती येणार आहे, x बरोबर येईल 10. x बरोबर येईल 10. तुम्हाला काय काढायचं आहे, x ची किंमत. तर x ची किंमत किती आली, 10. तर बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न आहे माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे बघा, हा QR code scan करा आणि मला डायरेक्ट तुम्ही ते गणित पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे गणिताचे मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्यासाठी त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे बघा, त्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी हा QR code scan करा. धन्यवाद.